kalyan च्या बाजारपेठ पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक करत 7 गुन्हे उघडकीस आणले आहेत. रोशन शेख आणि अल्मास अन्सारी अशी आरोपींची नावे असून त्यांच्याकडून पोलिसांनी चोरीच्या 7 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही आरोपींविरुद्ध kalyan, Bhiwandi आणि कळवा पोलीस ठाण्यात चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश गौड यांच्या आदेशानुसार व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली RS Bhalerao, BR Bagul, PM Babiskar, AB Andhale, RE Ishi इत्यादी पोलिसांच्या पथकानं आरोपी क्रमांक 1 रोशन शेखला kalyan च्या रेतीबंदर परिसरातून अटक केली, तर त्याच्या साथीदार अल्मासला भिवंडीतून अटक करण्यात आलं. सदर आरोपींनी बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत 4, मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1, शांतीनगरच्या हद्दीत 1 आणि कळवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1 अशा एकूण 7 मोटरसायकली चोरल्या आहेत. सध्या दोघेही पोलीस कोठडीत असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
बाजारपेठच्या पोलीस स्टेशनने एक चांगली कामगिरी केलेली आहे. जे काही मोटरसायकल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या, त्या अनुषंगाने बाजारपेठचे DBचे टीमचे अधिकारी API Prashant Andhale आणि त्यांचे सर्व टीम आणि 7 बाईक्स त्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत. त्यामुळे टोटल बाजारपेठकडील 4, त्यानंतर कळवा, मानपाडा आणि याच्याकडील अशा टोटल 7 बाईक त्यामध्ये रिकवर झालेल्या आहेत. त्याच्यामुळे 2 आरोपीला अटक केलेली आहे आणि त्यांच्या आत्तापर्यंत 7 बाईक रिकवर झालेल्या आहेत. हे दोन्ही पण आरोपीवरती यापूर्वी पण मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. एक तर त्यापैकी मोटरसायकल मेकॅनिक आहे आणि साधारणपणे त्याच्या मोडसप्रमाणे गाडीमध्ये लॉक करू असलेसुद्धा ते डायरेक्ट करून, वायर स्वतः मेकॅनिक असल्यामुळे गाड्याला डायरेक्ट करून त्या गाड्या त्यांनी चालू करून त्या विकलेल्या आहेत. अशा प्रकारचं मोडस लक्षात आलेली आहे. सुरुवातीला आपल्या DB टीमला एक गाडी विदाऊट नंबर प्लेट आपल्याला मिळाली आणि त्या त्या गाडीचा तपास करत असताना त्याच्याकडून इतरही गाड्या आपल्याला मिळाल्या. असं करून टोटल आत्तापर्यंत 7 गाड्याची रिकव्हरी केलेली आहे. त्या आरोपींना रिमांडसुद्धा घेतलेली आहे. अजूनही बाईक त्याच्यामध्ये काही गेले असतील इतरही ठिकाणच्या, त्या ठिकाणचा तपास सुरू आहे. या निमित्ताने सर्वांना एकच आव्हान राहील की जी मोडस आरोपींची पाहता त्याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी जे लॉक आहे त्या लॉकच्या काही फिटर याच्याद्वारे ते डायरेक्ट करून त्या गाड्या चालू केल्या जातात. त्यामुळे हँडलॉक असेल किंवा तिथं चेन लॉक असेल असं तर त्या ठिकाणी जर केलं कस्टमर यांनी तर बरं राहील, जेणेकरून अशा वाहन चोरीच्या घटना घडणार नाहीत.